हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तुम्ही थंबनेलला बघितलंच आहे की उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकून आपण एकदम चविष्ट चवदार असा पदार्थ करणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता संपूर्ण बघा. इथे 2 ग्लास पाणी घेतलं आहे. त्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनटं आपल्याला ह्या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहे. छान उकळत्या पाण्यामध्ये ह्या रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मिरच्या आपल्या शिजल्या आहे आणि रंग चेंज झाला आहे. त्यानंतर त्या मिरचीला आपल्याला पाण्यामधून काढून टाकायचं आहे. त्यानंतर 7 ते 10 लसूण पाकळ्या मी एका आपल्या खलबत्त्यामध्ये ओबडधोबड असं ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या मिरच्या थंड झाल्या आहे. त्यानंतर यामधले जे देठा आहे, मिरच्याची जी देठा आहे, मिरच्यासहितच आपण हे उकळत्या पाण्यामध्ये टाकलं आहे. त्यानंतर हे देठा आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे काढून घेतलेलं आहे. त्याच आपण खलबत्त्यामध्ये ह्या मिरच्या टाकणार आहोत आणि ओबडधोबड असं ठेचून घेणार आहोत. छान आपल्याला इथे बारीक न ठेचता ओबडधोबड असं ठेचून घ्यायचं. बघा या पद्धतीने तुम्ही हे मिक्सरला पण ऑन ऑफ मोडमध्ये हे तुम्ही काढू शकता, पण इथे खलबत्त्यामध्ये काढल्यामुळे छान ठेचायला आपल्या चव येते, त्यामुळे या पद्धतीने हे ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. कढई छान गरम झाल्यानंतर 2 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्या तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला इथे 1 चमच जिरं घ्यायचं आहे. 1 चमच जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर छान जिरं तडतडल्यानंतर आपल्या इथे आपण जे लसूण ठेचून घेतलं आहे तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान जिरं आपलं तडतडलं आहे. त्यानंतर आपल्याला ठेचलेलं लसूण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लसणाला आणि जिऱ्याला साधारण 2 मिनटं मंद आचेवर आपल्याला याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान सुगंध तेलामध्ये उतरतो आणि आपलं जे ठेचा करणार आहोत त्याची एकदम चव वाढते, त्यामुळे 2 मिनटं साधारण याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं लसूण परतल्यानंतर आपल्याला 2 चम्मच इथे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि साधारण 3-4 मिनटं तेलामध्ये याला परतून घ्यायचं आहे. ते आपल्याला बेसनाचा कच्चेपणा जायला हवा आहे, त्यासाठी ते 2-3 मिनटं आपल्याला हे बेसन परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमच इथे हळद टाकली आहे. त्या बेसनामध्ये आणि तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे सर्व प्रोसिजर आपल्याला मंद आचेवर करून घ्यायचं आहे, कारण की बेसन हे करपू शकतं, त्यामुळे इथे मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ते पण या बेसना पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे ठेचलेल्या मिरच्या आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान मिरच्याला लागलं जातं आणि बेसन पीठ टाकल्यामुळे छान या ठेच्याला चव येते. त्यामुळे इथे 2 चम्मच आवर्जून बेसन पीठ टाका. छान हे मिक्स करून घेतलं आहे. बेसन पीठ छान ठेच्याने ऑब्झर्व केलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला 4 चमच शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. कूट टाकल्यामुळे ठेच्याला छान चव येते आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण एखादा मिनिट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपला ठेचा तयार झालेला आहे. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे आणि जर कधी तुम्हाला भाजी व्यतिरिक्त काही खायचं मन झालं तर या पद्धतीने ठेचा नक्की ट्राय करा. आणि हो, कधीकधी जिभेची चव गेल्यावर हा ठेचा एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यामुळे टेस्ट अजून टेस्टी आपला हा ठेचा तयार होतो. छान आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. चपाती भाकरी बरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. आज मी इथे माझ्याकडे मी बीट आणि पालकाचे पराठे केले आहे, त्यासोबत हा ठेचा एन्जॉय केलेला आहे. तुम्ही हा ठेचा कशाही बरोबर एन्जॉय करू शकता. नवऱ्याच्या टिफिनवर पण हे ठेचा देऊ शकता. भाजीसोबत हा ठेचा जर खाल्ला तर अगदी भाजीची आणि ठेच्याची चव अगदी भन्नाट लागते. हा मी आता इथे बीटाच्या पराठ्यासोबत एन्जॉय करत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त का स्वस्त राहा आणि या ठेच्याचा आनंद घ्या. Bye bye.